सूत्र 84. कस्यापि तात धनस्य लोकचेष्टावलोकनात् जीवितेच्छा बुभुक्षाच बुभुत्सोपशमं गता. या पृथ्वीवरील समस्त क्रिया, व्यवहार, उत्पत्ती आणि विनाश पाहिल्यावर कोणत्या भाग्यवंताची जगण्याची इच्छा, उपभोगाची वासना आणि ज्ञानाची लालसा शांत झाली आहे? नाथ सांगतात, वासना, विकार, विचार आणि अहंकार यांचा पूर्ण उपशम म्हणजे पूर्ण शांती, मोक्ष याचा इथे उच्चार केला आहे. आत्मस्वरूपाचं ज्ञान नसल्यानं या जगातील सामान्य माणूस प्रपंचातच रमत आणि जगत राहतो. वासना आणि अहंकार यांच्या पूर्ती तुष्टीच्या सतत फिरत आणि फिरवत राहणाऱ्या चक्रात अडकून पडतो. त्यातच सुख शोधतो. इंद्रियांच्या इच्छापूर्तीतच धन्यता आणि सार्थकता मानतो. परंतु मुळातच अशाश्वत, अनित्य आणि त्यामुळे परिणामी असत्य अशा गोष्टींपासून त्याला अपेक्षित शाश्वत, नित्य आणि सत्यानंद मिळणं कसं शक्य आहे? केवळ देवाणघेवाण या तत्वावर चालणारं हे जग असा आनंद कसं देऊ शकेल? परंतु ज्ञानाअभावी माणूस ह्या जगात सुखाच्या आणि आनंदाच्या मृगजळामागेच धावत राहतो. स्वतःच्याच नाभीतील कस्तुरीच्या सुगंधाचा बाहेरच शोध घेणाऱ्या कस्तुरी मृगाप्रमाणे त्याची अवस्था असते. आपलं शाश्वत आनंद निधान आपलंच अंतर्यामीचं आत्मरूप आहे हे त्याला कळत नाही. ज्याला हे ज्ञान होतं तो मात्र ह्या जगात जगतो पण रमत नाही. वासना, विकार आणि अहंकार यांची कधीच पूर्ती आणि तुष्टी होत नाही हे सत्य त्याच्या प्रत्ययाला येतं. त्यामुळे तो या विघातक त्रयीपासून दूर होतो, मनपूर्वक त्यांच्यापासून फारकत घेतो. अनित्य इंद्रिय सुखाच्या लालसेच्या विळख्यातून स्वतःला अलगद सोडवून घेतो. अहंभावाशी जवळीक करण्याचं टाळतो. एकूणच मनाची शांती आणि बुद्धीचं स्थैर्य हिरावून घेणाऱ्या सर्वच गोष्टींबाबत तो उदासीन होतो. त्याची धाव आणि धावणं संपून जातं, कारण आता त्याला त्यातील फोलपणा समजलेला असतो. अजून आणि अधिक सुखाची लालसा निर्माण करणाऱ्या सर्वच वासनांपासून तो विरक्त होतो.
केवळ शरीरानं नव्हे, मनानं वैराग्य धारण करतो. असा आत्मज्ञानीच खरा भाग्यवंत, तोच खरा जीवनमुक्त. हीच खरी मुक्ती आणि हाच खरा मोक्ष. आत्मज्ञान हेच परम केवल शांतीचं निधान.